Development of climate resilient coastal fisherman village Arambol हाचें उक्तावण हांगासर जाल्लें आसा.
आमचें एक अशें बरें अशें फीश मार्केट आसचें आनी हांव म्हाका खात्री आसा की ते हे सगळे जे कितें आसा आतां फुडले डेव्हलपमेंटाची जी इतकी कामां आसा ती त्यांच्या अथक परिश्रमान किंवा त्यांच्या दूरदृश्टीन ती शक्य जातली आनी ते करून घेतले. म्हाका हांगासर आपोवण करपाची एक संदी मेळ्ळ्या हेका बद्दल तेंचे हांव आभार मानता आनी हांगा आपोवन दोन उतरां उलोवन दिलें म्हणून हांव देव बरें करूं म्हणटा.
आमचे ऑनरेबल फिशरीज मिनिस्टर श्री नीलकंठ हळर्णकर, तशेंच आमचे फिशरीजचे सेक्रेटरी, तशेंच आमचे fisheries director, ZP member Ranganath Kalsaonkar, तशेंच हांगाचे स्थानीक सरपंच सुशांत गावडे, तशेंच सगळे पंच मेंबर हरमलचे, तशेंच आमचे मांद्रेचे सरपंच रॉबर्ट फर्नांडीस, तशेंच आमचे केरी गांवची सरपंच धरती नागोजी, बाकी इतर सगळे पंचायतीचे सगळे पंच मेंबर आनी आमचे वेल विशर्स हांगासर हजर आसलेले. खरेंच बरें दिसता. आतांच हांव फिलिपाक म्हणटालो की म्हाजे टेन्युअरान जे काम कार्य स्टार्ट केलां, म्हणजे प्रपोज केल्लो प्रोजेक्ट, पयलो प्रोजेक्टाचेर नाल फोडटा आमी. आनी हें सांगता आसतना खुशी दिसता की हो नाल पयलो फोडटा. आतां सेक्रेटरीन सांगला त्या प्रमाणे कितलेशेच नाल आनी फोडपाचे आहात की ते काम कंप्लीट करून हाडलेले आसात आनी टेंडर प्रोसेसूय जाले. मागीर ते फिशरीज डिपार्टमेंटाचे जावं किंवा मागीर एनिमल हजबंड्रीचे जावं किंवा रोड्स वा इतर डिपार्टमेंटाचे, म्हणजे वेगळे वेगळे खात्यांतल्यान वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स आमी ऑलरेडी सँक्शन करून हाडल्या आनी आमी वाट पळयताली पावस केन्ना स्टॉप जाता काय आनी काम सुरवात करता. आनी सगळ्यात पयलीं हे आयज फीश मार्केट हरमलचे हे आमी आयज फावंडेशन स्टोन घालून काम सुरवात करता आनी बऱ्या पैकी कन्सल्टंटान बऱ्या पैकी आनी म्हणजे फीश मार्केट आहा ते डिझायन केल्ले आहा. म्हणजे इतले हायटेक अशें खूब जाण म्हणटात बरे पॉश बांदले, मागीर मेंटेन करपाक त्रास जाता, पूण ते बरे डिझायनींग बरी केल्ली आहा. जेन्ना कंप्लीट जातले तेन्ना तुमकां कळटलें. पूण हेतून जे फेसिलिटीज घेतले ते इम्पॉर्टंट आहात. म्हणजे ice making block box, म्हणजे रूम जावं किंवा फीश ड्रायर जावं, हे कितकेशे म्हणजे गरजेचे वस्तू फिशरमॅन्सांक जाय ते हांगासर हेतून घेतलेले आहा. आतां हे घेता आसतना हेतून बिचाचेर हरमला रेस्क्यू बोटूय हेतून आहा ह्या प्रोजेक्टान. सो ती इम्पॉर्टंट आमच्या फिशरमॅन्सांक रेस्क्यू बोट. सो आमकां रेस्क्यू बोटूय आमी फक्त ती कशी हँडओवर आनी कशी ऑपरेट करतले तेचेर अजून डिसिजन घेवंक ना, पूण रेस्क्यू बोट ह्या प्रोजेक्टान आमकां येयलेली आहा. परत सायन बोर्ड तुमकां म्हणजे वेदर कंडिशन कशें आहा ते सायन बोर्ड तुमकां बिचाचेर दिसतले, हायलायट जातले. सो हे गोश्टी करता आसतना खरें बरें दिसता की आमचो ऑनरेबल फिशरीज मिनिस्टर जो म्हाजो पयलींच्यान, म्हणजे आमदार जावच्या पयलींच्यान तो सारको जवळचो फ्रेंड, म्हाज्याहून सिनियर आहलो तरी म्हाका सदांच गायड करता, सदांच म्हाका म्हाज्या वांगडा सदांच सपोर्टीव आसता. तेंचे म्हणजे ह्यो प्रोजेक्ट घेता आसतना आमचे वेगळे वेगळे प्रोजेक्ट आहात फिशरीज डिपार्टमेंटांतल्यान, जे ऑलरेडी थोडे टेंडरिंगेक आहात, थोडे एस्टिमेट करप चालू आहा. म्हणजे मेजर हेच्या फाटल्यान मेजर प्रोजेक्ट आहा तो मांद्र्या फीश मार्केट. आनी मांद्र्या फीश मार्केट म्हाका दिसता जानेवारी एंड मेरेन ऑर जानेवारी मिड मेरेन आमी तेचोय फावंडेशन स्टोन घालता, कित्याक ते कंप्लीट सगळे जातले. आमी केरी फिशींग विलेज घेतात. केरीचे आमचे भाव हांगासर येयले आहा फिशरमॅन्स, तेंचो इशू सदांच आसलो की थंयसर जाळे दवरपाक जागो ना, मोटर दवरपाक रूम ना, परत ती जेटी कॉलेप्स जाल्या. सो तोय सगळो आख्खे तुमचो फिशींग विलेज आहा ती मांद्रे फीश मार्केटा वांगडा कंबायनली एकूच टेंडर घेतलेलो आसा आनी तो जानेवारी एंड मेरेन म्हज्या हिसपान जावंक जाय, कित्याक ऑलरेडी सगळो डिपार्टमेंटल प्रोसेस केल्लो आसा. तेच प्रमाणे आमी आशवे जे पार्किंग आहा थंयसर तांकां फिशींग शेड जाय ती इन्क्लूड केल्ली आहा. फिशींग शेड कित्याक थंय 15-20 होडयो आहा, तांकां दवरपाक ते उक्त्यार दवरता ना, जाळे दवरपाक जागो ना. सो थंय प्रोविजन केल्लें आहा, ते टेंडरींग ऑलरेडी प्रोसेसाक आसा. आनी मेजर म्हणटा ते मोरजी गांवान. मोरजी गांवान आमी पळयतात सदांच न्यू एवरी इयर तेंच्या होडयांच्या खोपीक उजो घालतात कोण ना कोण. सो हे भायले बिझनस करूंक येतात तेन्ना आमकां स्थानिकांक म्हणजे आमच्या फिशरमॅन्सांक त्रास करतात. आनी हे पळयता आसतना आमी जेन्ना आमच्या ऑनरेबल फिशरीज मिनिस्टरा कडेन आमी गेले हे प्रश्न घेवन, तेन्ना तेंच्यांनी उपाय सांगलो, वे आवट सांगलो. तेच प्रमाणे आमी आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर डिस्कस केले, कित्याक कोस्टल रोडार बिचाचेर कितें करतलो जाल्यार खुबशीं परमिशनां लागतात, ट्युरिजमाची लागतात, सीआरझेडाची लागतात. आनी फिशरीज डिपार्टमेंटान हे फिशरमॅन्साक कोणूच आडयना. म्हणजे ते फिशरमॅन्साक जे फेसिलिटीज जाय तितके डिपार्टमेंट खंयच कन्सर्न डिपार्टमेंट सगळे एनओसीज दितात. त्या प्रमाणे आमकां आयज ट्युरिजम डिपार्टमेंटान एनओसी दिल्ली आहा. विठ्ठलदास वाड्यार आमी फिशींग रॅम्प बांदतात, म्हणजे होडयो जे कितले 40 होडयो थंयसर, म्हणजे मेजर फिशींग कम्युनिटी थंय आहा आनी ते होडयो ते फिशींग रॅम्पाचेर ताका मोटर दवरून वयर ओडटात आनी हें करपाक, पार्क करपाक तांकां एक फिशींग रॅम्प बांदतात. तो एस्टिमेट सगळो कन्सल्टंटान सगळे रेडी आहा केल्ले. ओन्ली आमकां उरल्या ती एनओसी, ट्युरिजमान एनओसी दिल्यार आतां आमी सीआरझेडाक मागल्या, सीआरझेडूय एनओसी बेगिनात दितले आनी तोय टेंडर प्रोसेसींग स्टार्ट करता. म्हणजे सांगपाचें इतलें, फिशरीज डिपार्टमेंटा कडल्यान आमकां खुबशे गोश्टी येवचे आहा आमच्या ऑनरेबल फिशरीज मिनिस्टराच्या आशिर्वादान. सो जोरदार ताळयो तेंच्या खातीर.
परत फिशरीज डिपार्टमेंटान, म्हणजे हांवूय सरप्रायज जाल्लो की आमच्या ऑनरेबल मिनिस्टरान तशेंच ऑनरेबल चीफ मिनिस्टरान म्हणजे सेंटराक जो प्रोजेक्ट एक्वेरियमाचो, म्हणजे एशियान सगळ्यात व्हडलो एक्वेरियम हांगासर घालपाक ह्यो एक सेंट्रल गव्हर्मेंटान एक विचार केलो तेन्ना तेंच्यांनी म्हाका जे म्हाका ऑनरेबल चीफ मिनिस्टरान डिस्कस केलें तेचे प्रमाणे सांगता की जेन्ना तेंच्यांनी विचार केलो, तेंच्यांनी चिंतलें की गोंयान करचो म्हणून, कित्याक गोवा टू इंटायर वर्ल्डाचे टुरिस्ट वयर सेंटराचे टीम जेन्ना गोंयान येयली आनी डिस्कशनाक बसली जाल्यार तेन्ना सीएमान सांगलें कितें मांद्र्या करया म्हणून. सो आमी भाग्यवान, एक्वेरियम येदो व्हडलो एक्वेरियम, म्हणजे सिंगापूर एक्वेरियम बी ना त्या लेवलीचेर एक्वेरियम हांगा आसा, हांगासर जाता. आनी आमी ऑलरेडी लँड ट्रान्सफराक घातलेल्या तुया गांवान आमी 50,000 स्क्वेअर मिटर तांकां आयडेंटिफायूय केली आनी बऱ्या पैकी मोठो एक्वेरियम, म्हणजे अख्ख्या संवसारांतले लोक थंयसर तरेतरेचे उदकान आसलेले जीव प्राणी कितें आसले तितले थंय आमकां दिसतले. म्हणजे पेगविनाच्या पोतान, म्हणजे पेगवीन आमकां चडशे पळोवंक म्हणा आयसाचे देशांनी आसतात, पूण ते हांगासर सगळे आनी आमच्या भुरग्यांक थंय वचोन शिक्षण घेवपाक, म्हणजे समुद्रान कसले कसले जीव आसतात, कशे कशे जगतात, हे शिक्षण तांकां थंयसर दितले. म्हणजे हे इतले मोठ्या प्रमाणे आमकां फिशरीज डिपार्टमेंट दिता आनी हे फूल सपोर्ट आमकां आमचो ऑनरेबल फिशरीज मिनिस्टर आमकां करता. तेका लागून तेंचे धन्यवाद म्हणटा. अशेंच तुमचे आशिर्वाद मांद्रे मतदारसंघाचेर रावचे आनी कितें कितें बारीक बारीक गोश्टी जे फिशरमॅन्सांचे इश्यूज आतांच म्हाका हातून सांगतालो की होडयांक तुमी ते जीपीएस चिप्स बसयता म्हणून. सो तेचें म्हणणें कितें जालें, चिप्स आमकां डेलीक आमी वयतना आमकां चिप्स कित्याक? सो तुज्या भाशणानूय ते इम्पॉर्टंट सांग, कित्याक ते नाका म्हणटात, पूण तुमी कित्याक हे थोडे गोश्टी आहा ते एक्सप्लेन करपाक जाय तांकां, तांकां पडटलें मागीर. सो परत एकदां तुमचे धन्यवाद म्हणटा आनी
कन्सल्टंट अंडर काम केल्यार खूब फास्ट जाता. हांव चड ना वेळ उलयना, कारण चडशे लोक घुमटान ऑलरेडी आहा. तेन्ना आमचें डिपार्टमेंट जें आहा हें आमदाराक आनी तुमच्या मतदारसंघात जास्तीत जास्त काम करपाचें आमचे ऑलरेडी आमी काम करूंक तयार आहा आनी करीत आसा. हे बाकीचे प्रोजेक्ट हांव ताका सांगता त्या प्रमाणे जास्तीत जास्त एक 4, 5, 6 म्हयन्या भितर वे आवट जावंक जाय आनी स्टेट ऑफ आर्ट म्हणजे एक्वेरियमाचे आमी दृश्टिकोन दवरता. जशें तेणें सांग, दुबय आहा, सिंगापूर आहा आनी आमच्या देशान अहमदाबाद आहा, अहमदाबाद गुजरातान आहा, तोवूय मोठ्या प्रमाणान आहा. तो म्हणजे आमच्या देशान फर्स्ट, एशियाक सेकंड. त्या माध्यमाचेर आमकां तो करचो पडटा, हें करपाचें आहा. पूण तो स्वता सरकार करप काय पीपीपी मॉडलार करप हें आमचे विचार आहा. पूण तेज्या खातीर जागो जो हेल्थ डिपार्टमेंटा कडेन आहा, हो आमी ऑलरेडी मागला, ते जाता तितको बेगीन तो कॅबिनेटीकसून आमचे कडेन ट्रान्सफर जातलो, तेवूय माध्यमान वयतले. म्हाका दिसता जे हे प्रोजेक्ट आहा ते लोकलांक आमच्या बऱ्या पैकी आपले काम धंदो करपाक संदी गावतली. संदी म्हणजे 100% संदी गावतली, बऱ्या पैकी उपयोग करप, कारण दिसान दीस आनी येता त्या वर्सांनी पासून हांगा मोठ्या प्रमाणान लोकवस्ती जातली, मोठ्या प्रमाणान ट्युरिस्ट येतले आनी प्रत्येक वस्तू जी चालना गावतली, प्रत्येक धंद्याक ही मोठ्या प्रमाणान गावतली. हेज्या खातीर आमचे हे आमकां सगळें मार्गदर्शन करपाक आनी आमकां सगळें फंडींग आसूं, योग्य टायमार बऱ्या पैकी काम करपाक एक करून घेवप, हे आमचे गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे सतत आमच्या मार्गदर्शन करीत आसा आनी त्या खातीर हांव तेंचे देव बरें करूं म्हणटा. आनी तुमकां हे बसयता, चिप्स बसयतले होडयांक, हे कित्याक न्हू ट्रान्सपोंडर हे ऑलरेडी डीप सी बोटींग आहा, हे आमी फुकटूच बसयता, फक्त इतक्याकूच की जेन्ना बोट संकटाक पावली, बुडली केली आनी तुमी जेन्ना आमच्या कंट्रोल रुमान केले जाल्यार तांकां सोदून काडपाक खंय आहा तें एग्जॅक्ट लोकेशन आमच्या कंट्रोल रुमानसून समज तुमी कंप्लेन केली बोट भितर नुस्तें मारता म्हणून भायल्यो बोटी सुद्दां जाल्यार आमच्या कंट्रोल रुमान आमकां कळटा. आनी हें ट्रॅक करपा खातीर आमी ही चिप्स ट्रान्सपोंडर बसयतले. पयलीं फक्त मेकनायज बोटींग आसलें, हें आतां धाकट्या बोटींग दवरता फक्त सेफ्टी पर्पज आनी त्या खातीरूय सेक्युरिटी अदर वे. दुसरी म्हणजे आमी बोटी हाडटले, ज्यो बोटी आमच्यो आसतल्यो मेकॅनीक बोटी जे मशीन ह्यो सुद्दां फक्त सेक्युरिटी खातीर आसतले.
म्हणजे किनाऱ्याच्या देगे बोटी नुस्तें मारतात आनी मागीर तांकां जे लोकल आमचे आसता पळय फिशरमॅन, रापणी मारतात ल्हान ल्हान, तांकां अडचणी येता, तेचेर कितें एक्शन घेतले?
ना ना, आमकां कळ्ळ्या उपरांत आमी रोखडेच तांकां करपाचे प्रयत्न करता. आमी सांगलें आमकां ते सांगली अमके भितर बोटी येयल्या बीन आमच्या कंट्रोल रुमानसून आमी ट्रेस करता. आमचे कडेन जे इक्विपमेंट आहा ते थंयसून आमी खंयची बोट खंयच्या नंबराची हें आसता, तेका नांव बीन सगळें आसता, हें सगळें आमी
एक्शन जातली.
कित्याक फाटीं एकदां अशें कोणी फोन केल्लो, इमिजिएटली मागीर ताका 2 1.5 2 वरांनी मागीर हें धाडलें, मॅप धाडलें, प्रिंट काडून फोटो मारलो ती बोट आहा पळय कडेन आहा.
आनी जे लोकल आमचे फिशरीज मॅन आसा पळय, होडयो म्हण, मागीर तेंची जाळां जर सुकयतले जाल्यार सद्या ट्युरिजम सिजन सुरू जाल्लो आहा, ते व्हडा प्रमाणान शेंकड्यांनी लाकडी पलंग घालतात आनी अतिक्रमण करतात. त्या फिशरी मॅनांक ते तेंचे सामान सुकत घालपाक किंवा वाटूय मेळना, तेचेर कितें एक्शन जाता?
तेंच्यांनी आमकां एप्लिकेशन दिवनी, आमी ते टुरिजमाक.
त्यापेक्षा एक दीस तुमी विजीट कित्याक करना सडनली?
बीच जो आहा हो बीच टुरिजमाच्या अंडर. जशी आतां समज आमी परमिशन दिलां रापणीक, त्या रापणीच्या जाग्यार सहसा कोण एनक्रोच जायना आनी आमी सुद्दां केलें जाल्यार तेंचे एनओसी पयलीं मागता, कितें आमचें परमिशन दिता. आतां जेन्ना तांकां समज मागता तेणी इल्ल्या बिल्या सोडली जाल्यार ती तांकां फ्री आसतली. समज तेंच्यांनी एप्लिकेशन दिलें, समज तर आमी कायदेशीर कितें अडचण आहा जाल्यार आमी सीएमा कडेन, टुरिजम मिनिस्टरा कडेन वचून क्लियर करतले. पूण आमचें काम डिपार्टमेंटाचें ट्रेडिशनल फिशरमॅनाक प्रोटेक्ट करप, तो वेवसाय कायमचो दवरप ही आमची जबाबदारी.
Yes sir, thank you.